वाल्मिक कराडचं नेमकं काय होणार? वाल्मिक कराडचा पोलिसांकरवीच एन्काऊंटर होणार की मकोका न्यायालय त्याला फाशीची शिक्षा सुनावणार, की हे न्यायालय जन्मठेपेची शिक्षा सुनावणार, की हे न्यायालय त्याला निर्दोष ठरवणार? नेमकं काय होणार वाल्मिक कराडचं, हा या क्षणाचा मोठा प्रश्न आहे. आणि तो प्रश्न उभा केलेला आहे रणजित कासले या निलंबित पोलीस अधिकाऱ्याने. आता ज्या वाल्मिक कराडने beed जिल्ह्याची पूर्ण पोलीस यंत्रणा आपल्या हाताच्या एका बोटावर फिरवलेली आहे, अनेक अधिकारी त्यांनी नियुक्त केले, निलंबित केले, अनेकांची पदोन्नती केली, अनेकांची पदावनती केली. आता हा जो निलंबित रणजित कासले नावाचा अधिकारी आहे त्यांनी फार गंभीर वक्तव्य असं केलेलं आहे. आता तो मद्यप्राशन करून बोलतोय आणि तो स्वतः सांगतोय मी दारू पिलेलं असो किंवा नसो मी खरं बोलतोय, आणि असं म्हणत त्याने आज एक गंभीर वक्तव्य केलेलं आहे की वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करण्याची मला ऑफर होती आणि पाच कोटी काय पन्नास कोटी रुपये जे काही पाहिजे ते दिले जातील असं मला सांगण्यात आलं होतं, आणि याची नोंद मी त्या सायबर crime डायरीमध्ये केलेली आहे असं त्याचं म्हणणं आहे. कारण हे महाशय कासले हे महाशय त्या बीडच्या सायबर crime विभागात कार्यरत होते. आणि मग आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. तृप्ती देसाई यांना असं वाटतंय की धनंजय मुंडे आणि त्यांचे अजून मोठ आकाचे मोठे आका कुणी असतील तर ते देखील वाल्मिक कराडचा एन्काऊंटर करू शकतात. कारण काय की वाल्मिक कराडने जर तोंड उघडलं तर सगळ्यांचे काळे गोरे आतले बाहेरचे सगळे धंदे काय होतील, ते बाहेर येतील. आणि तसं होऊ नये म्हणून वाल्मिक कराडचा गेम करायचा याची शक्यता आहे असं तृप्ती देसाई यांनी रणजित यांनी रणजित कासले यांच्या वक्तव्यावर प्रतिनि प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. आणि या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, धनंजय मुंडे सध्या वादाच्या भोवऱ्यात आहे.
आता हा जो वाद आहे हा त्यांच्याच कर्तृत्वामुळे उभा राहिलेला आहे आणि मग हे कर्तृत्व त्यांना करायला ज्यांनी भाग पाडलेला आहे, जो राईट हँड वाल्मिक कराड याच्या नादाला लागल्यामुळं ते धनंजय मुंडे भोवऱ्यात अडकलेले आहेत. आता करुणा मुंडे यांनी तर काय सांगितलेलं आहे कासलेच्या वक्तव्यावर, तिने सांगितलेलं आहे की पाच कोटी काय शंभर कोटी धनंजय मुंडे देतील आणि वाल्मिक कराडचा गेम करतील, कारण वाल्मिक कराडला सगळे प्रकरण, सगळ्या पद्धतीचे प्रकरण चांगल्या प्रकारे ठाऊक आहेत, असं करुणा मुंडे यांनी म्हटलं. आता तृप्ती देसाई यांनी काय म्हटलेलं आहे आपण बोललेलं आहे. पोलीस अधीक्षक नवनीत कामत हे काही बोलणार नाहीत, ते आता ते ते थेट त्या रणजित कासलेवर कारवाई करतील. आता वेगवेगळ्या पद्धतीचे गुन्हे आहेत. आता मुळात रणजित कासलेला जे काही निलंबित केलेलं होतं मार्च महिन्यामध्ये, ते गुजरातमध्ये जाऊन एका सायबर crime ज्यांनी केलेला आहे त्यांच्याकडून जवळपास पस्तीस लाख रुपये या महाशयांनी उकळले आणि त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं. मग ते दारूच्या नशेत वाटेल तशा पद्धतीचे व्हिडिओ करतात, फेसबुकवर टाकतात आणि त्याची चर्चा होत असते. आपण पहिल्यांदाच चर्चा करतो. त्याचं कारण काय की वाल्मिक कराडचा एन्काऊंटर अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलेलं आहे आणि हे फार गंभीर आहे. म्हणजे बघा की वाल्मिक कराड हा तुरुंगामध्ये सध्या आहे, तुरुंगातच राहणार आहे आणि आता मकोका न्यायालयाची सुनावणी आता एक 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 पुढच्या पायरीवर जात आहे. उज्ज्वल निकम यांनी संपत्ती जप्त करण्याविषयी अर्ज केलेला आहे, विनंती केलेली कोर्टात. आता चोवीस एप्रिलला कोर्ट काय म्हणताय त्याच्यावर हे आपल्याला कळेल. मग आता धनंजय मुंडे हे नेहमी केंद्रस्थानी काय, कारण की धनंजय मुंडे हे व्यावसायिक भागीदार वाल्मिक कराड. नुसताच वाल्मिक कराड माझ्या जवळचा कार्यकर्ता आहे असं म्हणून आता चालणार नाही, तर तो भागीदार असल्यामुळं सगळं त्याला जे भोगावं लागणार आहे कायद्याच्या अंतर्गत ते धनंजय मुंडे यांना देखील भोगावं लागणार आहे. अर्थात धनंजय मुंडे यांचा जसं मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar हे सातत्याने म्हणत आहेत, बिंबवत आहेत प्रत्येकाच्या मनावर. काय बिंबवत आहेत की खंडणी, हत्या, अपहरण याच्या संबंधी धनंजय मुंडे यांचा सुतराम संबंध नाही आणि त्यामुळं तो काही कारवाईचा प्रश्न येत नाही, पण नैतिकता म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला आहे, हे असं वारंवार ते सांगितलं जातं.
पण आता हे जर उज्ज्वल निकम यांनी अर्ज केल्याप्रमाणे जर ठरलं तर ती संपत्ती जप्त होऊ शकते. आता आपण आज चर्चा काय करतोय? आज चर्चा जी करतोय की पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी beed जिल्ह्यातले, मग आता धनंजय मुंडे यांचे राजकीय शत्रू म्हणा किंवा राजकीय मित्र म्हणा, धनंजय या पोलीस वाल्मिक कराड याच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी राज्य केलं, म्हणजे आपलं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं. आता beed जिल्ह्याचा पालकमंत्री म्हटल्यानंतर अहो कलेक्टर काय, एस पी काय, हे तर हे सुद्धा बदलले किंवा यांना सुद्धा कायम ठेवलं. अविनाश बारगळ यांना बदललं. का बदललं? कारण हे हत्याकांड घडलं, क्रूर हत्याकांड घडलं आणि सगळे एक्सपोज झालं. मग आता त्यांना तर बदल बदलणं भागच होतं, त्यांना बदललं. पण बाकीचे अनेक अधिकारी आजही तिथेच आहेत. आता ही गोष्ट खरी आहे की अनेक अधिकाऱ्यांनी मागणी देखील केलेली की आम्हाला beed मधून आता हलवा, आम्ही येऊन बसलो वाल्मिक कराडच्या आशीर्वादाने, पण आता आम्हाला ड्युटी करणं हे अशक्य प्राय झालेलं आहे, आम्हाला सहन होत नाही, आमच्यावर जे आरोप होत आहेत ते आम्हाला सहन होत नाही, त्यामुळे आम्हाला इथून हलवा असं ते स्वतःच मागणी करत. आता नवनीत कावत यांनी छातीवरची ती नेमप्लेट बदलली, जातीवाद नको वगैरे, त्यांनी चांगले वेगवेगळे प्रयोग सुरू केले. मस्साजोगला त्यांनी गावकऱ्यांना वेळोवेळी आंदोलनाच्या वेळेला काय केलं, विश्वासात घेऊन आपलं कार्य बजावलं. आता ते आवादा कंपनीच्या आवारात अजूनही गुन्हे घडत आहेत वगैरे, ते सगळे आज गुन्हे कुठं थांबलेले नाहीयेत. मग पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह येत आहे वारंवार. जसं आता ते प्रशांत महाजन असतील, ते राजेश पाटील आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे सगळे जे लोक आहेत यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात अप्रत्यक्षपणे कशी मदत केलेली आहे. ती कळंबची जी काही महिला आहे ती आता तिचाही मुर्दा पाडला गेलेला आहे. हे सगळे पोलीस कोण करताय, हे का बाहेर येत नाही हा प्रश्न आहे. आणि म्हणून आता रणजित कासले मद्यप्राशन करून बोलो किंवा निलंबित झाल्यामुळे एक जखमी शेर जसा विव्हळतो बोलतो तसं ते बोलत आहे, परंतु ते बोलणं जे ते गंभीर आहे. हे गंभीर यासाठी आहे की राज्यकर्त्यांनी आता ते पाहायला पाहिजे, गांभीर्याने पाहायला पाहिजे. आता अट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये किंवा कोणत्या गुन्ह्यामध्ये निलंबित झालेल्या रणजित कासलेला अटक केली जाईल वगैरे ते सगळं होईल, परंतु हे जे काही ते बोललेलं आहे ते फार महत्वाचं आहे आणि त्याची गंभीर नोंद घेतली गेली पाहिजे. आता त्यांनी बोलताना अनेक गोष्टीचा उल्लेख केला. त्या बलात्कारी त्या तो जो हरामी तो अक्षय शिंदे याचा जसा एन्काऊंटर केला गेला, आता न्यायालयाने तो अजिबात म्हणजे सरकारला अजिबात त्याच्याबद्दल माफ केलेलं नाहीये. मग त्याचे हातपाय बांधलेले, मग त्या परिस्थितीत तो कसा प्रतिकार करू शकतो असं वगैरे ते सगळं त्या रणजित कासनेंनी सांगितलेलं. आणि वाल्मिक कराडचा यासाठी एन्काऊंटर करायचा होता, कारण की त्यांनी जर तोंड उघडलं तर काय भल्या भल्यांच्या सगळ्या कुंडल्या बाहेर येतील. मग वाल्मिकांना वाल्मिकांना आम्हाला वाचवा, आमच्या विरुद्ध काही बोलू नका, आपल्या मंजिरी कराड यांना सांगा की तुम्ही काही बोलू नका, जे जे काही केलेलं आहे, जे काही जे ज्या प्रकारचे धंदे केलेले आहेत, ज्या प्रकारचे कार्यक्रम केलेले आहेत, ज्या प्रकारचं सेलिब्रिटी मॅनेजमेंट केलेलं आहे, वेगवेगळे केलेलं आहे, सगळा पैसा गोळा केलेला आहे, सगळा पैशाचा खेळ, कोट्यावधी पैसा, म्हणजे एक कोटी रोज कमवल्याशिवाय आता घरी झोपायचं नाही असं हे बोललं जात होतं वाल्मिक कराड. अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. मग आता एन्काऊंटर हा करणं तितकं सोपं आहे का हो? तितकं सोपं नाहीये. मग काय की तृप्ती देसाई यांनी तर असं बोलून दाखवलेलं आहे की त्याला स्लीप मॅनिया म्हणजे तो जो झोपण्याचा आजार आहे, म्हणजे ते घोरणं किंवा त्याच्यातच जर त्याचा मृत्यू झाला कोठडीमध्ये वाल्मिक कराडचा तर मग चांगलंच आहे. मग असं काही होऊ शकतं का असं देखील बोललं जातं. म्हणजे वाल्मिक कराड संपवण्याचं षडयंत्र नेमकं कुणी आखलेलं आहे हे शोधलं पाहिजे आणि राज्यकर्त्यांनी त्याची नोंद घेतली पाहिजे. विशेषतः गृह खात्याची सगळी आबरू देणं चव्हाट्यावर आणली गेलेली या प्रकारे. आता ते मारेकरी पकडले, त्यांच्या विरुद्ध वारंवार पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, सीडीआर आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. त्या त्यामुळे ते जे सुदर्शन घुले पासून प्रतीक घुले वगैरे हे जे त्यांना ते त्यांना फाशी होणारच आहे. वाल्मिक कराडचं काय? वाल्मिक कराडला वाचवण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे की बाबा तू एकतीस डिसेंबर आहे, तू मस्तपैकी शरण ये आणि शरण येण्यापूर्वी तू तुझा व्हिडिओ टाकून दे की मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि मला तर खरं जामीन घेण्याचा मला अधिकार होता, परंतु मी तो जाणीवपूर्वक केलेला नाही वगैरे असं त्याला पडून आतमध्ये पाठवलेलं आहे का? मग एकदा तो आतमध्ये गेला मकोकाच्या याच्यात आला की तो काही बाहेर येत नाही, मग त्याला जामीन मिळवणं कठीण होऊन जाईल. म्हणजे याची व्यवस्था केलेली आहे का? मग अगदी त्याचा एन्काउंटरच किंवा त्याचं मरण कोठडीमधलं असं काही घडून आणण्यात येणार आहे का? या प्रकारची वेगवेगळी चर्चा सुरू आहे. म्हणजे एक तर त्याला वाचवायचं आहे का त्याला मारायचं?
त्याला वाचवण्याचे काय फायदे आहेत आणि त्याला मारण्याचे काय फायदे आहेत, किंवा त्याला कायद्याने कडक ती कडक जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा होणं, हे काय नेमकं करायचं आहे, नेमकं काय कोणाच्या म्हणजे त्याचे जे काय आकाचे जे आका आहेत त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे कोणाला सांगता येणार नाही. आणि ही सगळी चर्चा गरमागरमीची जी चर्चा आहे ऐन भीम जयंतीच्या दिवशी होते आणि ते फार मोठं दुर्दैव आहे. म्हणजे ज्या संविधानाचं रक्षण करायचं, कायदा सुव्यवस्था राखायची, ती ज्यांच्यावर जबाबदारी आहे, आज त्यांच्यावरच संशयामुळे बोट रोखली जात आहेत, हे महत्वाचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.